जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर आज आपण श्रीमद दासबोधमधील की नाही चालू समास घ्यायचा आहे. तर दशक 11वा भीमदशक, समास 6वा, महंत लक्षण नाम. श्रीराम समर्थ. शुद्ध नेटके लिहावे है ना. स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करू. लेहोण शुद्ध शोधावे, शोधून शुद्ध वाचावे, चुको नये. विस्कळीत मातृका नेमस्त कराव्या, धाट्या जाणून सदृढ धराव्या, रंग राखून भराव्या. नाना कथा जाणायाचे सांगता न ये, सांगायचे नेमस्त न ये, समजल्या विन काहीच निये कोणी एक. हरिकथा निरूपण नेमस्थपणे राजकारण, वर्तायाचे लक्षण तेही असावे. पुसो जाणे सांगो जाणे, अर्थात करू जाणे, सकळिकांचे राखो जाणे. समाधान दीर्घ सूचना आधी कळे है ना, सावधपणे तर्क प्रबळे. जाण जाणोनी निवळे, यथा योग्य ऐसा जाणे. जो समस्त तोही महत बुद्धिवंत, या वेगळे अंतवंत सकळ काही. ताळवेळ तानमाने प्रबंध कविता जाडवचने, मजालसी नाना चिन्हे सुचती जया. जो एकांतास तत्पर आधी करी पाठांतर, अथवा शोधी अर्थांतर. ग्रंथगर्भीचे आधीच शिकोन जो शिकवी, तोची पावे श्रेष्ठ पदवी. गुंतल्या लोकांचा उगवी विवेक बळे. अक्षर सुंदर, वाचावे सुंदर, बोलणे सुंदर, चालणे सुंदर, भक्ती ज्ञान वैराग्य सुंदर करून दावी. जयास यत्नची आवडे, नाना प्रसंगी पवाडे. बघा किती सुंदर सांगितले ना हो, है ना. तर कोणता समास आहे आपला? महंत लक्षण नाम. अगदी एकच पानाचा आहे हा समास आणि इतकं सुंदर आहे आणि सरळ मराठी भाषेमध्ये सांगितलेलं आहे, है ना. तर जर तुम्ही स्मरणात असता, उत्तमाचं जर तुमचं स्मरण असेल तर तुमचं की नाही ॲटोमॅटिकच ह्या गोष्टी जे सांगितलेल्या आहेत त्या सुरळीतच होणार आहे, सर्व सुंदरच सुंदर होणार आहे, है ना. जयास यत्नची आवडे, नाना प्रसंगी पबाडे, धीटपणे प्रगटे दडे, ऐसा नव्हे. साकडीमध्ये वर्तो जाणे, उपाधीमध्ये मिळो जाणे, अलिप्तपणे राखो जाणे, आपणाची आहे तरी सर्वा ठाई, पाहो जाता कोठेची नाही.
जैसा अंतरात्मा ठाईचा ठाई गुप्त झाला, त्या वेगळे काहीच नसे, पाहो जाता तो न दिसे, न दिसोन वर्तवीतसे प्राणीमात्रासी, तैसाच काही नाना परी. बहुत जनास है ना, बहुत जनास शहाणे करी, नाना विद्या त्या विवरी. स्थूळ सूक्ष्मा आपणा करिता शहाणे होती, ते सहजची सोये धरती, जाणतेपणाची महंती ऐसे असे. राखो जाणे नीती न्याय, न करी न करवी अन्याय, कठीण प्रसंगी उपाय करू जाणे. तर बघा किती सुंदर सांगितलेलं आहे ना, अगदी सोपा आहे बघा महंत लक्षण नाम है ना. तर काय आहे माहिती का, तुम्ही सतत उपासनेत असला, स्मरणात असला ना, तर तुम्हाला योग्य ते निरूपणसुद्धा बघा देता येईल, कोणताही शब्द तुमचा चुकणार नाही. आणि एखाद्या व्यक्तीला ना नुसती कमेंट पास करायची सवय असते, शब्द चुकले नाही तरी त्यांना, असे बरेच लोक आहेत निंदा करायचं, कोणी काय करते त्याला म्हणजे हे बघवत नसतं बसल्या बसल्या, कारण ते उपासनेत नसतात. तो उपासनेत जो असतो, जो आज्ञेत असतो, तो कधी कोणाचा अपमान करत नसतो, बरोबर आहे ना. कधी कोणाकडे बोट दाखवायचा नाही है ना. कसं आहे, आपण सद्गुरूंचे दास आहे आणि एखाद्या दासाने दासाची तर बिलकुल निंदा करायची नाही ना, त्यांच्यामध्ये कुठली चूक काहीही करायची गरज नाही आहे. ते सद्गुरू बघून घेतील त्यांचं काय आहे, त्यांची ती बघून घेतील. तुम्ही बसल्या बसल्या उगीच का नाही शेणामध्ये बोटं घालत बसू नका, है ना. तर अशा प्रकारे बघा, इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे महंत लक्षण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. ज्या ज्या स्थळी हे वंजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरू तुमचे पाय दोन्ही. श्रीराम समर्थ. तर चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि पेजला पण माझ्या सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त सदासांना एकत्र करा. जय सद्गुरू.